पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी, लोकशाही बळकटीसाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून राज्यात पत्रकारांची संवाद यात्रा. लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी हे ब्रीद घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईची दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय मुंबई अशी राज्यव्यापी पत्रकार संवाद यात्रा रविवार दिनांक 28 जुलैपासून प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली आहे. भारतीय लोकशाहीत वृत्तपत्र आणि पत्रकार चौथा स्तंभ मानला जातो. मात्र काही वर्षातील सरकारची धोरणे लक्षात घेता अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने राज्यव्यापी संवाद यात्रा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यभर सर्वाधिक सदस्य संख्या असलेली महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी संवाद यात्रा 24 जिल्ह्यांच्या ठिकाणी आणि 150 पेक्षा अधिक तालुक्याच्या ठिकाणाहून जाणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि थेट जनतेशी संवाद साधून समर्थन मिळवण्यात येणार आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागपूरच्या दीक्षाभूमी येथून पत्रकार संवाद यात्रेच्या पहिल्या टप्प्याला 28 जुलै रोजी प्रारंभ झाला. दरम्यान कोरोना महामारीचा सर्वाधिक फटका जर कोणाला बसला असेल तर तो वर्तमानपत्र आणि पत्रकारांना बसला आहे. अनेक वर्तमानपत्रांच्या आवृत्त्या बंद झाल्या, हजारो पत्रकारांची नोकरी गेली. कोरोना महामारी पत्रकार फ्रंट लाईनला असलेल्या पोलीस, वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या बरोबरीने काम करीत होते. शासनाने कर्मचाऱ्यांसाठी 50 लाखाचे विमा कवच दिले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पत्रकारांनाही विमा सुरक्षा देण्याची मागणी केली. सदरील मागणी मान्यही झाली. 150हून अधिक पत्रकारांचा फ्रंट लाईनला काम करत असताना मृत्यू झाला. यापैकी एकाही पत्रकाराला विमा मिळाला नाही. या साऱ्या परिस्थितीत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेली लहान मोठी सर्वच वर्तमानपत्रे सक्षम झाली पाहिजेत. वर्तमानपत्रे सक्षम झाली तर लोकशाहीचे देखील बळकटीकरण होणार आहे. वर्तमानपत्र आणि पत्रकारांना सक्षम म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ मजबूत आणि खंबीर बनवण्यासाठीच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने संवाद यात्रा काढल्याचं प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी बोलताना सांगितलंय. त्यानंतर वर्धा, अमरावती, अकोला, शेगाव, मुक्ताईनगर, जळगाव, धुळे, नाशिक आणि पहिल्या टप्प्याचा समारोप शिर्डी येथे 3 ऑगस्ट रोजी होणार आहे. दुसरा टप्पा छत्रपती संभाजीनगर येथून सुरू होईल आणि बीड, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर, सातारा, बारामती आणि पुणेहून पनवेल, ठाणे, मुंबई या मार्गे दिनांक 20 ऑगस्ट रोजी मंत्रालय मुंबई येथे समारोप होणार आहे. पुण्याहून पत्रकार संवाद यात्रा येत असताना रायगड पत्रकारांच्या वतीने स्वागत करण्यात येईल. यानंतर पनवेल येथे पत्रकार परिषद घेण्यात येणार असल्याचं रायगड जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे यांनी सांगितलंय. या पत्रकार संवाद यात्रेत राज्यभरातील पत्रकार, लेखक, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, विविध पक्षांचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
संघ मुंबई यांच्यातर्फे दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय असं एक पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व लोकशाहीच्या बळकटीसाठी जी संवाद यात्रा निघणार आहे, त्याला पनवेल शहर पोलीस स्टेशनतर्फे शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीनं दीक्षाभूमी ते मंत्रालय अशा रीतीनं पत्रकार संवाद यात्रा ही निघाली आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी भांडणारं हे पत्रकार संघ, म्हणजे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ हे काम करत आहे. खरं पाहायला गेलं तर पत्रकारांचं काम हे अतिशय महत्त्वाचं आजकाल झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं समाजाच्या, पत्रकारांच्या स्वतःच्या पण काही अशा अशा अडीअडचणी असतात आणि तशा दृष्टीनं पत्रकारांना मार्गदर्शक ठरणारं, त्यांना साथ देणारं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणारं हे पत्रकार संवाद यात्रा जी आहे ती निघालेली आहे. आणि त्या दृष्टीनं आता ही 22 तारखेला, 18 तारखेला पनवेल आणि 22 तारखेला मंत्रालयाकडे जाणार आहे. मी या पत्रकार संवाद यात्रेला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना ज्या पद्धतीनं इथून जात येत असताना आमच्या पनवेलकरांकडून जे काही त्यांना अपेक्षा असेल, सहकार्य लागेल, ते सहकार्यसुद्धा इथे दिले जाईल आणि त्यांच्या पाठीशी आम्ही पनवेलकर सर्वजण एक दिलानं नक्कीच उभे राहू आणि त्या दृष्टीनं त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.